सो हे गाईज, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आमच्या नवीन ब्लॉगमध्ये, Yuvraj Bhoir आणि gaurav bhoir. तर आज आम्ही चाललो एकविरेला, तर कारण की उद्या आहे दादाचा बड्डे, तर दादाने सर्वांना एकविरेला चालवलं आहे. आणि चला आता बघू, हे बघ आता पोरा पण आल्या, तर चला आता जाऊ. सो गाईज आता आम्ही फायनली निघालेलो आहे, बघू शकता. तर चला आता एक गाडी निघली पुढं, आता आम्ही सो गाईज आता आम्ही उतरलो जरा सामान घ्यायला. वा
कसे चालता बघा,
यो बघ, यो ढापण्या पण चष्मा चष्मा लावून भेंडी मस्त की ना. चला आता जरासं सामान घ्याव.
कारण की व्हेज वाली माणसा श्रावण चालू आहे.
श्रावण चालू, श्रावण सगळ्यांचा श्रावण हं. पनीर घ्यायला थांबल्या. चला आता पनीर घ्याव नाजूक पनीरचं डबकं आहे असं न ठेवतो.
पनीरचं डबकं.
काहीच आता पोचलेलो आहे फायनली. आता उदय आणि मी चाललो वरती, कारण की साडेसहा वाजले, सातची आरती भेटेल म्हणून फटाफट चाललो वरती. आणि दादा साई हत रूम थांबल्यान. तर चला बघू जाऊ वरती, आरती भेटते का नाही बघू. सो गाईज आता फायनली दर्शन पण झाला ना, आरती पण भेटली मस्त पैकी. आता चाललो खाली. लय हवा सुटले म्हणजे आता ना, बघ आता उदय पण ना, हवा लय सुटले ना. आरतीला व्हिडिओ ना करायला भेटली, पण अशी व्हिडिओ काढले की बघा तुम्ही नक्कीच दर्शन घ्या. चला. सो गाईज आता आलो आम्ही खाली. नाही बघा जेवायला बनवायला घेतले. संदेश भाई इथे कुक, विकीदा आणि करणदा आणि आता उदय पण आले वर्षात. तेव्हा घाटा मारता आणि इकडे बाकी झोपल्यान गीत्या मामा.
एवढा मिळाले रम्या, कसा वाटतं?
त्याला राडा करणार आज.
आता राडा का? सो गाईज, आम्ही आता इथं बघू शकता पनीर झाले बनवून आणि इथं पण बनवले इवा. आणि आता इकडे बघा, आम्ही हेलवली माणसं आहो आणि थंडा काय विकता, बरोबर ना? हा. तर गाईज गुड मॉर्निंग. तर आज दुसरा दिवस आहे आणि सकाळचे साडेसहा वाजले आणि आम्ही आता उठून तयार होऊन पायथ्याशी आले आता दर्शनाला. तर चला आता खाली दर्शन घेऊ न वरती जाऊ. अर्ध्या रस्त्याला नेऊ गाडी आपण, कारण की पाऊस चालू आहे बाहेर. तर चला पहिले खाली दर्शन घेऊ. किती बघा किती फास्ट चालले आरतीला. तो एक संत चालले पाठी त्याचे. तो बघ तो बघ, अरे थांब एकदा, असते असते. आता आम्ही लाईनीला उभा आहे ना, बघू शकता आता पाठीमागं ए ढम्या दिसो पण ना. आणि मग बाकी कसा
घ्या हो, इथूनच घ्यावा.
आता फायनली आमचं दर्शन झालेलं आहे ना. आता आम्ही चाललो खाली आणि इकडे बघू शकता कसला काय. आता फायनली सगळं झालेलं आहे ना. आम्ही आता निघालो घरी जायला. तर चला बघू आता गाडीत बसू, दादा काय बोलतो बघू. दादा काय बोलतो बाकी?
मजेत एकदम. आता घरी बघू आता काय.
संध्याकाळी बघू. नाही
त्यांना ते पुरं चाललं नाही, पाचशे त्यांना जाऊन दे.
यायचंच ना आमच्या बरोबर असं असेल ना तर यायचंच ना.
येतात झोपायला.
हा, या गावभर घोरतात ना, या इथं आमच्या जवळ ना घोराचा आहे बा.
बाकी काय नाही.
इकडे बघ, हे बघ, हे बघ, करते बघ हो.
असं झोपले बघ डाळा.
हे का ना, हे आमचा ड्रायव्हर अख्खे रातभर जागा ठेवले ना, आता इथे गाडी चालवायला लावले नाही बघ. हे रातभर जागा जागा ठेवता नाही.
झोपून पण आता परत झोपले.
बघ ना, हे वर्ष झोपल्या. हे बघ, यो अध्यक्ष,
तरी पण आता पण झोपले. अरे उपाध्यक्ष.
यो उपाध्यक्ष. Happy birthday.
कोणता मोबाईल?
Happy birthday. car ना आता ना फोन.
फोटो काढ रे.
घाल घाल.
नंतर आधार कर.